अंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे कल्याणीताई.
आजच्या पुस्तक परीक्षणाअंतर्गत मी काल हे ग्रंथालयातून पुस्तक घेतलं. या पुस्तकाचे नाव आहे झालं तर पकड मला. या हा पुस्तक अतिशय सुंदर आहे. या पुस्तकाची एकूण पृष्ठसंख्या सोळा पृष्ठसंख्या सोळा आहे. हा या पुस्तकाचा मुखपृष्ठ अतिशय सुंदर. बघा बरं, उंदीर आणि मांजरामध्ये काहीतरी भांडण चालू आहे असंच वाटतंय की नाही? म्हणून मला मुखपृष्ठ अतिशय फार छान वाटला आणि आवडला सुद्धा. मग या पुस्तकाचा मूलपृष्ठ जेव्हा पाहिला मी तेव्हा त्याच्यावर उंदीराची शेपूट आणि मांजराची शेपूट दिसत होती. ते पण मला फार छान वाटलं. या पुस्तकाचं मुखपृष्ठ व मूलपृष्ठ मलपृष्ठ मला फारच आवडले. या पुस्तकाची जेव्हा मी पुढे पुढे क कथा वाचत गेले तेव्हा मला कळालं, खरं काहीतरी भांडणच आहे यांच्यामध्ये. यामध्ये असं आहे असं होतं की एकदम जाडजूड मांजर एका चटईवर बसली होती आणि उंदीर एका टोपीखाली लपला होता आणि तो तो ओरडला, पकड पकड, मला पकडून दाखव बरं तू. मग तो मग तो तिथून पळाला आणि मांजरीला तो दिसला. मग मांजर एकदम जाडजूड पण उंदीर एकदम चपळ असल्यामुळे तो काही मांजराच्या हातीच ला हाती सापडत नव्हतं आणि मांजर आणि उंदीर प उंदीर पळून एका एका छानशा जागी लपून बसला आणि म्हणाला, बघ बरं, हा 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 हा, तू मला पकडू शकत नाहीस. मग मला आणि हा पुस्तक जर एखाद्या पहिली दुसरीच्या मुलांनी जरी हाताळला तरी त्यांना कळेल की यामधली कथा काय आहे आणि काय नाही. या पुस्तकाचं या पुस्तकामध्ये खूप छान चित्र दिले आहेत. धन्यवाद.